रामकृष्ण हरे. सज्जन हो, वाचनाने जीवनाची दिशा आणि दशा कशी बदलते त्या संदर्भामध्ये आजचा हा आपला भाग आहे. वाचन संस्कृतीची जोपासना केली पाहिजे, त्यामुळे माणूस समृद्ध होतो आणि अत्युच्च शिखर तो गाठू शकतो. मग ते राजकारणातलं असो, धर्मकारणातलं असो, शैक्षणिक क्षेत्रातलं असो, ते क्षेत्र जर गाठायचं असेल तर वाचनाचा प्रभाव त्याला नक्कीच समजला पाहिजे आणि त्याने आपलं वाचन वाढवलं पाहिजे. या संदर्भामध्ये आपणाला एक प्रेरणादायक कथा ऐकवतो आहे की त्यामुळे आपण प्रेरणा घेऊन किंवा आपल्या पाल्यांना ती प्रेरणा सांगून त्यांना त्या मार्गाने जाता येईल. गोष्ट आहे अर्जेंटिना देशातली. आपल्या भारतापेक्षा तो देश लहान आहे, पण तो देश शिक्षण क्षेत्रामध्ये आणि प्रगतीमध्ये किती पुढे गेलेला आहे, तो कशाने गेला, काय झालं, त्या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ आहे. अर्जेंटिना देश. सारमिंटो नावाचा एक मुलगा होता. त्याच्या वडिलाची इतकी गरिबी होती, इतकी गरिबी होती की तो त्या गरिबीमुळे त्या सारमिंटोला शिक्षण शिकू शकला नाही. मधूनच त्याला शाळेतून काढावं लागलं आणि आर्थिक परिस्थिती अतिशय हालाखीची असल्यामुळे त्याला एका दुकानामध्ये नोकर म्हणून कामाला ठेवलं. आणि मग ते काम करता करता जिथे काय वेळ मिळेल ना तिथे तो पुस्तक वाचायचा. त्याला वाचनाचा फार मोठा छंद होता. त्या पुस्तकातून तो प्रेरणा घ्यायचा, आपलं ज्ञान प्रगल्भ करायचा. त्याला दुसरा काहीही पर्याय नव्हता. पण तो त्याच्यावर तो मात करण्यासाठी आणि तो आत्मविश्वासी होता. तेव्हा जेवढा काय वेळ मिळेल तेव्हा तो त्या वाचनामधून आपली बुद्धी प्रगल्भ करत असायचा. वाचता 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 पुस्तकामध्ये त्याने एकदा फ्रँकलिनचे चरित्र वाचले आणि ते प्रेरणादायक चरित्र असल्यामुळे त्याने त्याच्यातून प्रेरणा घेतली. फ्रँकलिनचं चरित्र पण त्याच्या चरित्राला जुळणारं होतं, म्हणून त्याला ते फार भावलं. कारण फ्रँकलिनने 10व्या वर्षी शाळा सोडली आर्थिक परिस्थितीमुळे आणि ह्या परिस्थितीमुळे. पण त्यालाही मोठा छंद होता वाचनाचा आणि वाचनाच्या प्रभावाने तो पुढे मोठा तत्त्वज्ञ झाला, शास्त्रज्ञ झाला आणि राजकारण मुत्सुद्दी बनला.
त्याने पुढे पुढे जाऊन खूप मोठं नाव कमवलं आणि मग त्याच्यातून त्याने आपली प्रेरणा घेतली सारमिंटोने की या फ्रँकलिनच्या चरित्रासारखं आपण काहीतरी करून दाखवायचं आणि जगाला चकित करून सोडायचं. म्हणजे आपलं कल्याण तर होईलच, पण त्या ज्ञानामुळे इतरांचं पण कल्याण करायचं, असं सारमिंटोने ठरवलं. निर्धार केला, निश्चयाचे बळ तुका म्हणे तेची फळ. आणि त्या फ्रँकलिनच्या चरित्रातून घेतलेली जी प्रेरणा आहे ना, ती त्याला पुढे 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 सरकू लागली. शास्त्रकार असं म्हणतात, थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे, हाचे सापडे बोध खरा. त्याने त्याच्यातून बोध घेतला सारमिंटोने त्या फ्रँकलिनच्या चरित्रामधून, अरे हा सामान्य असताना यालाही ह्याच परिस्थिती होत्या, तरी पण तो एवढा मोठा तत्त्वज्ञ होऊ शकतो, तर आपण का नाही? आणि मग त्याने अभ्यास पुढं सुरू केला आणि त्या वाचनच्या प्रभावाने त्याने इतकं ज्ञान आत्मसात केलं, इतकं आत्मसात केलं की त्याने सगळ्या क्षेत्रामध्ये प्रगती केली त्या देशामध्ये. आणि तो पुढे उपराष्ट्रपती पदाचा योग्य ठरला. त्याने ते पद भूषवलं आणि त्या देशामध्ये शैक्षणिक क्षेत्रामध्ये जी त्याची प्रगती झाली आणि इतराची, देशाची आणि स्वतःची दिशा आणि दशा फार बदलून टाकली. तर शिक्षण क्षेत्रातली प्रगतीचं जे श्रेय आहे ते सगळं श्रेय जे आहे ते सारमिंटोला जातं. मुद्दा सांगायचं की गरिबी आहे, पैसे नाहीत, अमुक होतं, काम करावं लागतं, वेळ मिळत नाही, ह्या सबबी सांगितल्या नाही त्या लोकांनी, ना फ्रँकलिननी सांगितल्या ना सारमिंटोनी सांगितल्या. वाचनाच्या प्रभावाने, वेळेत वेळ मिळेल तसा तशा प्रभावाने ते पुढे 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 सरकत गेले आणि त्यांनी त्या राजकारणामध्ये, शास्त्रज्ञामध्ये, सगळ्या विषयामध्ये टोकाचं शिखर गाठलं. अशा प्रकारची वाचन संस्कृती आहे. तर या वाचन संस्कृतीचं जे कौतुक आहे ते अगदी अवर्णनीय आहे, संस्मरणीय आहे, स्पृहणीय आहे. असं हे म्हणून वाचन संस्कृती वाढवा. वाचन संस्कृतीने मनुष्य किती प्रगल्भ होतो हे त्या अर्जेंटिनामधील प्रेरक उदाहरण आहे सारमिंटोचं.
आत्मचरित्र वाचा, घ्या आणि तसं बनण्याचा प्रयत्न करा. उगीच सबबी सांगत बसू नका. जे परदेशातलं तुम्ही उदाहरण कसं घेतलं असं तुम्हाला वाटेल. परदेशातलं जे असतं उदाहरण आपल्याला जास्त भावतात, पटतात, आपलं आपण विसरून जातो. अरे आपल्या काही थोडं आहे का भारतामध्ये, त्यातलं एक उदाहरण सांगतो. हा, कारण आपल्याला प्रेरणा घ्यायची आहे. कुठल्याही देशात असू दे, कुठलाही असू दे, कोणीही असू दे, तो कसा पुढे गेला. आपल्या देशामध्ये असे कितीतरी उदाहरणं आहेत. जसं शिक्षण क्षेत्रामध्ये हा अहिल्याबाईंचं उदाहरण आहे, क्रांतीज्योती फुलेबाईंचं उदाहरण आहे. त्यांचं इतकं मोठं उदाहरण आहे की त्यांच्या उदाहरणाला आणि त्यांच्या याला तोड नाही आहे फुले. आणि दुसरं उदाहरण आहे ते अध्यात्म विषयातलं आहे, अध्यात्म क्षेत्रातलं आहे. ते आहे संत जनाबाईंचं. संत जनाबाई दासी म्हणून नामदेवांच्या घरी होती. सगळ्यात मोठं कुटुंब नामदेवांचं होतं. सगळ्या संतांमध्ये सगळ्यात मोठं कुटुंब नामदेवांचं. त्या सगळ्या कुटुंबाची सेवा करणं, दिवसभर काम, सगळे जेवल्यानंतर सगळ्यांचं सगळं झाल्यानंतर जनाबाई झोपायच्या आणि पुन्हा पहाटे 4ला उठून त्या पुन्हा जात्यावर दळायच्या. पूर्वी गिरणी नव्हत्या आणि गिरणीत जाणं परवडत नसल्यामुळं ते प्रत्येकाच्या घरी जातं असायचं आणि त्या जात्यावर दळत बसायच्या. त्या जात्यावरचा एक आपला व्हिडिओ झालेला आहे संतबाई जनाबाईंचं. पण आज मी यांचं चरित्र का पुन्हा सांगतो आहे की संत जनाबाई शाळेत गेलेली असं कुठं चरित्रात नाही. कितवी झाली शाळा माहीत नाही. दासी हो, ती काम करणारी, एवढ्या मोठ्या कुटुंबाचं सगळं भरणपोषण तिच्यावर जबाबदारी व्यवस्थापनाची होती. आणि मग ती वाचन संस्कृती जपली आणि वाचन प्रभावाने ती किती मोठी पदाला गेली. आणि ती वाचन संस्कृतीबद्दल काय सांगते, तिचं मत असं आहे की वाचायचं ना तर सगळ्या प्रकारचं वाचन असतं. वाङ्मयसुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, आध्यात्मिक आहेत, सामाजिक आहेत, ललित वाङ्मय आहे, वेगवेगळ्या प्रकारचे विषय आहेत, सगळ्या प्रकारचे. तिचं म्हणणं असं आहे की काय काय फालतूसुद्धा पुस्तकं असतात. आपल्या ग्रंथालयामधून काय 50 पुस्तकं बाजूला काढून ठेवावे लागले की इतके असंस्कृत असणारे ते पुस्तकं आहेत की ते वाचलं ना की मनुष्य अभ्यास करणारा विद्यार्थी बिथरून जाईल. मोठ्या कामशास्त्रावरचे भयानक पुस्तकं काय काय लोक लिहितात. तर काय कोणी वाचलं पाहिजे म्हणून पुस्तक निवडताना आणि मित्र निवडताना थोडेच पण महत्त्वाचे असले पाहिजे, असा एक माझा विचार आहे. तेव्हा जनाबाई काय वाचावं आणि कोणी काय वाचावं, ज्याला प्रेरणा घ्यायची आहे आत्मचरित्र वाचा, की जे व्हायचं आहे ना त्याचं आत्मचरित्र वाचा, उगीच कोणाचंही वाचू नका.
जनाबाईंचा आध्यात्मिक क्षेत्रात त्या असल्यामुळे आणि माझी प्रगती कशामुळे झाली? वाचनामुळे झाली. आणि मी वाचन तसं शिकले, तर म्हणून ती स्वतः तर झाली संत, तिने खूप वाचले, खूप चरित्र लिहिले जनाबाईंनी, खूप लिखाण लिहिलं आहे. पण कशाने झालं हे तुम्ही पण व्हा. तर उपदेश करताना ती जनाबाई असे म्हणते, वाचावे ज्ञानेश्वरे, वाचावे ज्ञानेश्वरी, डोळा पहावे पंढरे, वाचावे ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वरी वाचा, त्यात सगळं आहे. आणि डोळ्याने पाहायचं असेल तर पंढरी पहा. पण आजचा आपला विषय आहे वाचलं पाहिजे का, तर काय वाचावं ज्ञानेश्वरी, काय होईल त्याने? ज्ञान होय अज्ञानासे ऐसा वर त्या टीकेसे, वाचावे ज्ञानेश्वरी. तर ज्ञान होय अज्ञानासी ऐसा वर त्या टीकेसी, जनाबाई सांगते. ज्ञान होय मूढा अतिमूर्ख त्या दगडा वाचावे ज्ञानेश्वरी. आणि जनाबाई म्हणते असं जो कोणी वाचेल ना तर मला इतका आनंद होईल. वाचक बना, वाचाल तर वाचाल, वाचक बना. वाचील जो कोणी जनी त्यासी लोटांगणे, वाचील जो कोणी, जो कोणी वाचक बनेल, प्रगती करेल वाचनाने, जनाबाई म्हणते मी त्याला लोटांगण घालीन. आणि म्हणून वाचनाने मनुष्य किती प्रगल्भ होतो, किती मोठा होतो, कोणत्या कोणत्या पदाला जातो, सगळ्या क्षेत्रामध्ये, आध्यात्मिक क्षेत्र असो, राजकीय असो, शैक्षणिक असो, सामाजिक असो, सगळ्या क्षेत्रामध्ये जर पुढं जायचं असेल तर शाळेचेच शिक्षण असलं पाहिजे, मग पुढं जातात. आता काय जनाबाईला काय ट्युशन लावलेली होती, कोणत्या शाळेमध्ये गेली होती, ज्ञानोबाराय तुकोबाराय हे कोणत्या शाळेत गेले होते, पण काय त्यांनी वाचलं आणि काय त्यांनी लिहिलं की सगळ्या जगाला ते उपकारक ठरलं. असं वाचन इतकं प्रभावी असतं. आजचा हा व्हिडिओचा तात्पर्यार्थ हा आहे. आणि म्हणून वाचन संस्कृती वाढवा, जीवनाची दिशा आणि दशा बदलून जाईल, हा आजच्या आपल्या व्हिडिओचा सार आहे. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.